सबंध भारतात एकमेव असलेल्या nanded जिल्ह्यातील himayatnagar wadhona येथील इतिहासकालीन श्री परमेश्वर मंदिरात श्रावण मास उत्सवाला सोमवार दिनांक 5 पासून सुरुवात होणार आहे. यंदा 71 वर्षानंतर सोमवारपासून श्रावण मासाला सुरुवात होत असल्याने विशेषतः या महिन्यात 5 सोमवार आल्याने हरिहर रूपातील श्री परमेश्वर दर्शनाला महत्त्व प्राप्त झाले आहे. श्रावण महिन्यात भाविकांची दर्शनासाठी गर्दी होणार असल्याने मंदिर प्रशासनाने याची जय्यत तयारी केली आहे. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना प्रसाद आणि पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली असून श्री दर्शनासाठी भाविकांना पश्चिमेकडून रांगेत सोडण्यात येणार आहे. याशिवाय भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने मंदिर परिसरात CCTV कॅमेरे बसविण्यात आलेले आहेत. सकाळी बालयोगी व्यंकटस्वामी महाराज यांच्या उपस्थितीत ओम नमः शिवाय नामजपाला सुरुवात केली जाणार आहे आणि 21 दिवस श्रावण मासामध्ये धार्मिक कार्यक्रम होणार असून यात शिवपुराण कथा, संत ज्ञानेश्वर माऊलींची गाथा तसेच भागवत कथेचे आयोजन करण्यात आले असून ही कथा दररोज दुपारी 2 ते 5 या वेळेत होणार आहे. या काळात भाविकांना अडचण होणार नाही यासाठी महिला व पुरुष पोलीस कर्मचारी, स्वयंसेवक संस्थांचे कर्मचारी उपस्थित राहणार आहेत. भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेऊन सकाळी 4 ते रात्री 10 पर्यंत श्री परमेश्वराचे दर्शन घेता येणार आहेत. दर्शनासाठी आलेल्या भाविकांनी शांततेत रांगेत श्री परमेश्वराचे दर्शन घेऊन मंदिर प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन मंदिर संस्थानचे उपाध्यक्ष mahavirchand shrishrimal यांनी केले आहे.
मंदिर हे अति पुराण काळापासून असलेलं मंदिर या श्रावण मासानिमित्त या ठिकाणी तेलंगणा, विदर्भ, मराठवाडा आणि nanded जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातून लोक या दर्शनासाठी श्रावण मासानिमित्त येतात. त्या निमित्तानं परमेश्वर मंदिरानं तशी पूर्ण व्यवस्था केली आहे. थांबण्याची सगळ्या गोष्टीची सोय आहे. त्या ठिकाणी या श्रावण मासामध्ये 3 कथासुद्धा ठेवलेल्या आहेत, त्याचा लाभ घ्यावा. तसंच श्रावण मासानिमित्त एक महिनाभर या ठिकाणी ओम नमो शिवाय हा जाप चालणार आहे. पिंपळगावचे महाराज यांनी परवा येऊन त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं आणि त्या मिटिंगमध्ये लोकांनी सुद्धा होकार दिला आहे. ते उद्या दिनांक 5/8 सकाळी 6 वाजता हा जाप सुरू होणार आहे.
तसेच 2/8/2000 SDO साहेब कांबळे साहेब आले होते, त्यांनी सुद्धा इथे येऊन आमच्या मंदिराची पाहणी केली. त्याच्यानंतर गावातील सगळ्या ऑफिसच्या लोकांना बोलावून त्यांना परमेश्वर मंदिराला जी काही मदत लागेल ती सर्व करण्यासाठी त्यांनी सूचना दिल्या आणि त्यांनी आम्हाला सांगितलं, या ठिकाणी तुम्हाला काही अडचण आली असेल तरी आम्हाला कळवा. पूर्ण गावकरी सुद्धा या ठिकाणी या श्रावण मासामध्ये झटतात. श्रावण मासानिमित्त या महिनाभर इथं रोज जेवणाची प्रसादाची सोय केली आहे, तरी सर्वांनी लाभ घ्यावा ही विनंती.